दो दोन हजार वीसमध्ये लावलेले होते, एकोणीस मेला. आता त्यांना बरोबर पाच वर्ष पूर्ण होत आहेत. आता हा पहिला सीझन आहे आंब्याचा. आपण आता पहिल्यांदा आंबे काढणार आहे पाच वर्षानंतर. आणि आपण काय कलम ही काय सुद्धा केलेलं नाही आंब्याला. आता तुम्ही बघा केवढे मोठे मोठे झाले आंबे. दादा दाखवते आंबा. थोडेच आंबा आलेले आहेत, पण भारी आलेले आहेत. तिकडच्या पण आंब्या आंब्याला आलेले आहेत. तीन चार झाडं आहेत आपली. ही जांभळीचं झाड लावलेलं होतं, आता ह्याला तीन साडेतीन वर्ष झालेले आहेत. आज येतील पुढच्या वर्षी ह्याला येतील जांभळे. इथं आलेले आहेत, बारके ते पण आलेत, ह्याला पण आलेत. पाड लागला ह्याला. पलीकडच्या झाडाचा दाखव. तिथे मोठे आलेले आहेत चांगले. अहो पायला पाड लागलाय, पक्ष्यांनी खाल्लाय. अहो इथे बघा मोठे. लॉकडाऊनची आठवण आहे. हे लिंबोणीची बाग आहे, त्याच्यासोबतच ही पण लावलेले होते. ह्याला दोन तीन वर्ष झालेत लावून. वांगी बिंगी लावलेली होती सगळी, म्हणजे घरातली भाज्या बऱ्यापैकी आम्ही लावतो इथंच. आता ह्याच्यात गवार आणि वांगे येते. दादा हाय कर.
हाय.
<laughs> थांब आता सोन्याकडे जाऊ आपण. चल सोन्या काय करायला लागलाय?
सरपण काढतो सरपण.
सरपण काढतोय सोन्या. सोन्याला का कॅमेराकडे तर बघ. <laughs> बघाय वडा.